तामिळनाडू हादरले. 70 वर्षीय पुजारीचा अल्पवयीन मुलीवर अत्याचार, पुढे काय झाले? तामिळनाडूच्या जिल्ह्यात एका अल्पवयीन मुलीने वृद्ध पुजाऱ्यावर लैंगिक अत्याचार केल्याचा आरोप केला. त्यानंतर मोठ्या संख्येने गावकऱ्यांनी मंदिराबाहेर निदर्शने केली. यावेळी गावकऱ्यांमुळे गावात तणावाची परिस्थिती निर्माण झाल्यानंतर पोलिसांनी हस्तक्षेप करत परिस्थिती सांभाळण्याचा प्रयत्न केला. अल्पवयीन मुलीने पुजाऱ्यावर लैंगिक अत्याचार केल्याचा आरोप केल्यानंतर तामिळनाडूच्या थेनी जिल्ह्यात मोठ्या संख्येने गावकरी मंदिराबाहेर जमले आणि निदर्शने सुरू झाली. 70 वर्षीय पुजारी थिलागर याला अटक करण्यात आली असून लैंगिक गुन्ह्यांपासून मुलींचे संरक्षण पोक्सो कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपानुसार काही मुले मंदिराबाहेर खेळत असताना पुजाऱ्याने त्यांना मिठाईचे आमिष दाखवून मंदिराच्या आवारात आणले. त्यानंतर त्याने एका अल्पवयीन बालिकेवर लैंगिक अत्याचार केल्याचा आरोप आहे. उपस्थित अनेक मुली, मुले व पीडित मुलीने घटनेची माहिती दिल्यानंतर तिचे आईवडील, नातेवाईक आणि इतर ग्रामस्थ मंदिराबाहेर जमा झाले. हल्ल्याच्या भीतीने आरोपींनी ग्रिलचा दरवाजा बंद केला आणि आतच राहिला. परिस्थिती तणावपूर्ण होताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी थिलागर पुजाऱ्याला ताब्यात घेतले. मुलीच्या पालकांनी दिलेल्या तक्रारीच्या आधारे पुजाऱ्याविरुद्ध पोक्सो कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान सदर पीडित मुलगी रुग्णालयात आहे तर संशयित पोलिसांच्या कस्टडीत आहे. अधिक तपास सुरू आहे.
मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून दररोज नवीन चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.